नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं सेव्हन राऊंड Infotainment मध्ये स्वागत करतो. उठा उठा, दिवाळी झाली आणि आपल्या मुला मुलींची वेळेत विवाह स्वप्नपूर्ती करण्याची वेळ झाली. माळी समाजातील वधू आणि वर यांची वेळेत विवाह स्वप्नपूर्ती व्हावी म्हणून आजपर्यंत एकशे चौदा ऑनलाईन राज्यव्यापी मोफत वधूवर मेळावे घेणारे पेपरलेस ऑनलाईन तसेच विश्वसनीय असे वधूवर सूचक केंद्र म्हणजेच व्ही एस मॅट्रिमोनी विवाह स्वप्नपूर्ती. या संस्थेने आतापर्यंत अठ्ठावीस ऑफलाईन वधूवर मेळावे सुद्धा घेतले आहेत. त्यांच्या पुढील वधूवर मेळाव्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन जरूर दाबा आणि नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर दिसावं यासाठी बेल आयकन पण क्लिक करा. म्हणजे यापुढे जेव्हा कधी एखादा वधूवर मेळावा आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकू. वळूयाच्या विषयाकडे. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या चरणी नायगाव येथे जाऊन नतमस्तक होऊया. ज्या स्त्रीने अंधकारात प्रकाश पेटवला, ज्या आईने समाजाला शिक्षणाचं वरदान दिलं, त्या क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन. सावित्रीबाईंचं जन्मस्थान म्हणजे नायगाव, त्यांचं प्रेरणास्थळ. हा वधूवर मेळावा सुद्धा नायगाव येथेच आयोजित केला आहे. तिथे त्यांचा संघर्ष जाणवतो, प्रेरणा मिळते आणि अभिमान वाटतो. चला तर मग सावित्रीबाईंच्या पावलावर पाऊल ठेवूया. शिक्षण, समानता आणि परिवर्तनाचा दीप पुन्हा पेटवूया. क्रांतीसूर्य महात्मा फुले ज्येष्ठ नागरिक संघ सेवानिवृत्त नायगाव आणि विवाह स्वप्नपूर्ती व्ही एस मॅट्रिमोनी यांच्या संयुक्त विद्यमाने समाजाचा एक भव्य राज्यव्यापी एकोणतीसावा वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आला आहे. हा मेळावा कोणासाठी आहे? जर तुम्ही उच्च शिक्षित असाल, नोकरदार असाल, व्यावसायिक असाल, शेती करत असाल किंवा प्रथम वधूवर, विधवा, विधुर आणि घटस्फोटित असाल तर हा मेळावा तुमच्यासाठीच आहे. तुमच्या आयुष्यातील योग्य जोडीदार शोधण्याची ही सुवर्ण संधी आहे. या मेळाव्याचे ठिकाण आहे क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, नायगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. हे ठिकाण तुमच्या ओळखीचंच आहे, त्यामुळे इथे पोहोचणं खूप सोपं होईल. या जागेचं गुगल मॅप्स लोकेशन डिस्क्रिप्शन मध्ये टाकलेलं आहे. हा मेळावा आहे रविवारी. वधूवर यांनी स्वतः हजर राहणे अनिवार्य आहे. यामुळे तुम्हाला एकमेकांना प्रत्यक्ष भेटून संवाद साधता येईल, एकमेकांना समजून घेता येईल आणि आयुष्याचा महत्वाचा निर्णय घेताना मदत होईल. नोंदणी करणाऱ्या आणि आलेल्या सर्व पाहुण्यांसाठी चहा आणि नाश्त्याची सोय ही क्रांती सूर्य महात्मा फुले ज्येष्ठ नागरिक संघ सेवानिवृत्त नायगाव यांच्यातर्फे करण्यात आली आहे. या मेळाव्याचे नाव नोंदणी शुल्क आहे फक्त दीडशे रुपये. मित्रांनो, विवाह हा जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. योग्य जोडीदार मिळणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. माळी समाजातील आपल्या मुलांना आणि मुलींना एक सुंदर आणि सुखी संसार मिळावा यासाठीच हे मेळावे आयोजित करण्यात येत आहेत.
अशा मेळाव्याचा लोकांना खूप उपयोग होत आहे आणि तुम्हाला सुद्धा होणार आहे. आपल्याला विनंती आहे की या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करा. आपल्या माळी समाजातील प्रत्येक कुटुंबापर्यंत, प्रत्येक वधूवरांपर्यंत ही माहिती पोहोचवा, जेणेकरून कोणीही या सुवर्ण संधीपासून वंचित राहणार नाही. तुमच्या स्वप्नातील जोडीदार तुम्हाला या मेळाव्यात नक्की मिळेल याची मला खात्री आहे. मेळाव्याबद्दल काही प्रश्न असल्यास तुम्ही आयोजकांशी संपर्क साधू शकता. त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर लगेचच फोटो व बायोडाटा व्हॉट्सअपद्वारे पाठवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन पण प्लीज क्लिक करा. जय हिंद, जय भारत.